नमस्कार बंधूंनो आणि भगिनींनो, मी डॉक्टर janhavi sapre लाडे. Sapre Foodsच्या sansanit या सत्रामध्ये मी आणि सप्रेची संपूर्ण टीम तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. sansanit या सत्रामध्ये आम्ही महाराष्ट्रातील विविध सणांबद्दल माहिती देतो. त्यामागचा इतिहास काय आहे, त्यामागे पौराणिक कथा काय आहेत किंवा त्या दिवशीची खाद्य संस्कृती काय आहे याची देखील आम्ही माहिती देत असतो. तर आमच्या Sapre Foodsच्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि खाली बेल बेल आयकॉन आहे त्याला देखील क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन नवीन एपिसोड्स तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. खूप खूप धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. आज आपण जाणून घेऊया आपण कोणत्या सणाबद्दल बोलणार आहोत लवकरच. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी, सखुबाई बोले विठ्ठलाशी, सांगा कशी येऊ सांगा पांडुरंगा. आज आपण जाणून घेणार आहोत आषाढी एकादशीबद्दल. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. या एकादशीचं फार मोठं महत्वाचं स्थान आहे किंवा ही फार मोठी महत्वाची तिथी आहे आपल्या हिंदू पंचांगानुसार. वारकरी संप्रदायासाठी हा तर फार मोठा महोत्सव आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक वारकरी या दिवशी पायी पंढरपूरकडे विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी चालत येतात. गळ्यात तुळशीच्या माळा, कपाळावर गंध, बुक्का, टिळा, हातात टाळ आणि मुखी विठू नामाचा गजर करत कधी कधी तर डोक्यावर तुळस घेऊन देखील हे वारकरी चालत राहतात. गळ्यात मृदुंग मृदुंग घेऊन दिंडी काढत असतात. असे निग्रहाने अनेक वारकरी दरवर्षी पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला येतात. पंढरपूरला आल्यानंतर चंद्रभागेत स्नान करून हे विठ्ठलाचे दर्शन घेतात. या वारीलाच आषाढी वारी असं म्हटलं जातं. वारकऱ्यांप्रमाणेच पांडुरंगाच्या दर्शनासाठी किंवा आषाढी एकादशीला पंढरपूरला शेगाववरून श्री गजानन महाराजांची पालखी येते. आळंदीवरून श्री संत ज्ञानेश्वर, देहूवरून तुकाराम, त्र्यंबकेश्वरून निवृत्तीनाथ, मुक्ताईनगरवरून मुक्ताबाई आणि पैठणवरून एकनाथ अशी अनेक पालख्या या दिवशी पंढरपूरला दाखल होतात. आषाढी एकादशीला महा एकादशी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी स्थानिक विठ्ठल मंदिरामध्ये सुशोभीकरण करून दिंडीचे आयोजन केले जाते. एकादशीला वारकरी संप्रदायामध्ये उपास करण्याचे फार महत्व आहे. एकादशीला विष्णूला किंवा विठ्ठलाला सहस्त्र किंवा एकशे आठ तुळशीपत्र वाहून नंतर उपवास केला जातो. हा उपवास दोन्ही वेळेला केला जातो आणि हा उपवास सोडताना दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सूर्योदयानंतर तुळशीपत्र खाऊन हा उपवास सोडला जातो. उपवासासाठी साबुदाणा, शेंगदाणा, बटाटा, रताळं, वरई यापासून बनवलेले विविध पदार्थ म्हणजे साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा, उपासाचं थालीपीठ, फराळी मिसळ, शेंगदाण्याचा लाडू असू दे, डिंक लाडू असू दे किंवा खजूरचा लाडू असेल, या पदार्थांचे सेवन केले जाते. या उपासाला फार मोठं महत्व आहे. हा उपवास केल्याने किंवा आषाढी एकादशीचं व्रत केल्याने अनेक पापांपासून मुक्ती मिळते असं वारकरी संप्रदायाचं मानणं आहे. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी किंवा हरी एकादशी असं देखील म्हटलं जातं. अशी मान्यता आहे की या दिवशी देव निद्रिस्त अवस्थेत जातात. धार्मिक मान्यतेनुसार दक्षिणायन ही देवांची रात्र तर उत्तरायण ही देवांचा हा देवांचा दिवस आहे असं मानलं जातं. आषाढ महिन्याच्या कर्क संक्रांतीला उत्तरायण संपून दक्षिणायन सुरू होतं आणि म्हणूनच आषाढी एकादशीला देव निद्रिस्त होतात अशी मान्यता आहे आहे. श्री विष्णू देखील क्षीरसागरात शेष नागावर झोपी जातात ते आषाढी एकादशीला आणि त्यानंतर त्यांना जाग येते ती कार्तिक महिन्याच्या एकादशीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला. हा जो काळ आहे हा चार महिन्यांचा काळ आहे आणि यालाच चातुर्मास असं देखील म्हटलेलं आहे. आणि या चार महिन्यांच्या काळामध्ये श्री विष्णू निद्रिस्त अवस्थेत असल्यामुळे त्यांना प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारची व्रतवैकल्य केली जातात. देवशयनी एकादशी मागे एक कथा आहे. फार पूर्वी देव आणि दैत्य यांच्यात युद्ध पेटले होते. दैत्यांचा राजा कुंभ याचा पुत्र मृदुमान्य याने शंकराला प्रसन्न करून अमरत्व मिळवले होते आणि त्यामुळेच भगवान विष्णू, ब्रह्मदेव आणि खुद्द शंकर यांना सुद्धा तो अजिंक्य झाला होता. त्याच्या भयाने अनेक देवदेवता चित्रकूट पर्वतातील एका गुहेत जाऊन लपले होते. तो दिवस होता आषाढी एकादशीचा. त्या दिवशी त्या देवतांना उपवास घडला होता. पावसाळ्याचा काळ असल्यामुळे पर्जन्य स्नान देखील झाले होते. त्यामुळेच त्यांच्या एकवटलेल्या श्वासातून एक प्रचंड प्रचंड शक्ती निर्माण झाली होती आणि या शक्तीने गुहेच्या दाराशी टपून बसलेल्या मृदुमान्य दैत्याचा संहार केला होता. या शक्तीलाच एकादशी देवता असं मानलं जातं. एकादशीला सगळ्या देवांची शक्ती असते. एकादशीचं व्रत केलं तर संपूर्ण देवांची शक्ती मिळते असं मानलं जातं. ही झाली एक दंतकथा. देवांच्या या निद्रा काळामध्ये असुर शक्ती प्रबळ झालेल्या असतात आणि त्या मानवाला त्रास देत असतात. या असुर शक्तीपासून जर स्वतःला वाचवायचं असेल तर या चातुर्मासामध्ये अनेक व्रतवैकल्य सांगितलेली आहेत. यात सर्वात महत्वाचं व्रत हे आषाढी एकादशीचं मानलं जातं. का ते आपण बघितलंच. त्यामुळेच आषाढी एकादशीच्या उपवासाला आणि या व्रताला वारकरी संप्रदायामध्ये तर अनन्यसाधारण महत्व आहे. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
Sapre फूड्सचे सर्व पदार्थ तुम्हाला आमच्या वेबसाईटवर म्हणजे Sapre foods डॉट कॉम वर मिळतील. तसंच अमेझॉन किंवा फ्लिपकार्ट येथून देखील तुम्ही ते मागवू शकता. सप्रे फूड्सचे आउटलेट्स बोरिवली, दहिसर, कांदिवली, विलेपार्ले, ठाणे आणि शिवडी येथे आहेत. तेथे जाऊन किंवा स्विगी आणि झोमॅटो करून तुम्ही ते ऑर्डर करू शकता. अपना बाजारच्या सर्व शाखांमध्ये सप्रेचे सर्व पदार्थ उपलब्ध आहेत, तेथून देखील ते तुम्ही खरेदी करू शकता. तर सप्रे फूड्सच्या पदार्थांचा आस्वाद घ्या आणि तुमचे सण, वार, व्रत वैकल्य Sapre Foods बरोबर आनंदात घालवा. धन्यवाद.